अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी नव्या मोटार वाहन कायद्याविरोधात कोल्हापुरात ट्रक चालकांचा संप सुरूच आहे सर्व माल वाहतूकदार चालकांचा संप सुरू ट्रक चालक संपावर ठाम आहेत कोल्हापूर जिल्ह्यातील माल वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली कोट्यावधींची उलाढाल ठप्प कायदा मागे घ्या अशी सर्वांची मागणी केंद्र सरकारने ही हा जो कायदा चालकांच्या विरोधात केलेला आहे ते तात्काळ मागे घ्यावा जेणेकरून हा कायदा हा म्हणजे उद्या अशी परिस्थिती निर्माण होणार की सामान्य जनतेला जर ड्रायव्हर प्रत्येक ड्रायव्हर जर या संपात उतरला उतर तर सामान्य माणसाचं खायचं त्याचं सुद्धा बंद होईल काय की ते ज्याच्यामुळे की सरकारला याची मोठी किंमत भरावी लागेल आणि ड्रायव्हरला त्या तो एक तर ड्रायव्हर म्हणजे एक त्याचं हातावर पोट असते ज्या ज्यावेळी तो नोकरी करतो त्यावेळी त्याला मिळत त्याला जर तुम्ही सात लाख रुपये दंड आणि दहा वर्षाची सजा दिली तर तो सात लाख त्याच्याकडे जर असतं तर त्याने ड्रायव्हर की केली असती का किंवा दुसरी गोष्ट त्याला दहा वर्ष सजा झाल्यानंतर त्याचे आई मुलं बाळ किंवा आई वडील यांचे उदरनिर्वाह कसा चालणार त्याला कोण सरकार जबाबदार आहे का किंवा एखादी वेळेस समजा ऍक्सिडेंट झाला ड्रायव्हर तिथं त्या माणसाला मदत करायला गेला गेल्यानंतर तिथं येईल तो पब्लिक जो कोण काय त्याचा संबंध नसतो तो सुद्धा ड्रायव्हरला मरेपर्यंत मारतो त्या मारल्यानंतर सरकार त्याला काय देतं का त्याच्यासाठी काय सरकारनं काय तरतूद केली आहे का ता हे सगळे असे कायदे आहेत की पब्लिक विचित्र आहे पब्लिकला समजत नाही बाबा कुणाची चूक आहे कुणाची नाही आहे आणि बाबा तेनं कसं ऍक्सिडेंट हा काय कोण मुद्दा म्हणून करत नाही हा अपघात आहे अपघात म्हणजे अपघात हे आकस्मित घडणारी गोष्ट असते त्याच्यामुळं हा हे अपघात होत असतात आणि हे जाणून बुजून कुठलाही चालक करत नाही आहे खरं तुम्ही हा जो कायदा काढलेला आहे याच्यावर परत विचार करण्यात यावा आणि याच्यातून आम्हाला मुक्त करावं विजयरावू कडवेकर बेधडा निर्भीड बिंधास्त मांडणी करणारा खबऱ्या या